dhantrayodashi च्या दिवशी जर तुम्ही yamadeepdan केलं ना तर घरातल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, अपमृत्यूचं भय नाहीसं होतं, त्याचबरोबर घरातल्या सगळ्यांना दीर्घायुष्याची प्राप्तीसुद्धा होते. पण हे yamadeepdan नक्की कसं करायचं, कधी करायचं, कुणी करायचं याबद्दल मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण यमदीपदानाबद्दल अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, yamadeepdan म्हणजे काय, जे dhantrayodashi ला केलं जातं. आता यंदा आलेली आहे dhantrayodashi 18 तारखेला आणि 18 ऑक्टोबरला हे yamadeepdan केलं जाईल. yamadeepdan म्हणजे यमधर्मासाठी, यमदेवासाठी दक्षिण दिशेला दिवा लावणे आणि यमधर्माकडे आपल्या घरातल्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करणे. प्रश्न दुसरा, yamadeepdan कधी केलं जातं? yamadeepdan केलं जातं dhantrayodashi च्या दिवशी प्रदोष काळामध्ये, अर्थात सूर्यास्तानंतर संध्याकाळी केलं जातं. जेव्हा dhantrayodashi ला धन्वंतरींची पूजा होते, बऱ्याच घरांमध्ये लक्ष्मीपूजन सुद्धा होतं, त्यानंतर ती मुख्य पूजा झाल्यानंतर yamadeepdan केलं जातं. yamadeepdan कुणी करावं? yamadeepdan कोणीही करू शकतं, स्त्री असेल पुरुष असेल कोणीही घराच्या बाहेर दक्षिणेला दिवा लावू शकतो यमधर्मासाठी. पुढचा प्रश्न की हा दिवा कसा असावा? आता या दिव्याबद्दल ना बऱ्याच वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहेत बरं का. साधारणतः कणकेचा दिवा बनवला जातो. कणिक भिजवायची, भिजवताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, मीठ घालायचं नाही आणि त्या कणकेचा दिवा तयार करायचा आणि त्या दिव्याच्या अवतीभोवती 2 मुटके ते तयार करायचे आणि हा दिवा लावायचा. हा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारा बाहेर ठेवायचा आहे दक्षिण दिशेला. आता जर तुमची दक्षिण दिशा पॅक असेल किंवा दक्षिण दिशेला दिवा ठेवायला जागा नाही घराच्या बाहेर, तर तुम्ही घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर तो दिवा ठेवा, पण त्याची वात दक्षिण दिशेकडे करा. असं केलं तरीसुद्धा चालेल. आता बऱ्याच जणांकडे प्रथा परंपरा अशी आहे की काही जण मातीचा दिवा लावतात. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकता. काही जणांकडे त्या कणकेचा दिवा जो आहे तो चौमुखी बनवतात, म्हणजे चारी बाजूला वात लावता येईल अशा पद्धतीने बनवतात. तर जशी प्रथा तुमच्याकडे असेल तसं करा. पण जर तुमच्या घरात आजपर्यंत कधी कोणी यमधर्मासाठी दिवा लावलाच नसेल, yamadeepdan केलंच नसेल आणि या गोष्टीला तुम्हाला सुरुवात करायची आहे, तर मात्र तुम्ही तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल ती निवडू शकता. पद्धतीने फारसा फरक पडत नाही. महत्त्व एवढं आहे की यमधर्माचं स्मरण करून त्याच्या नावे दिवा लावणं. आता तुमच्या घरात dhantrayodashi ची मुख्य पूजा झाली, त्यानंतर कणकेचा दिवा बनवायचा, त्या दिव्याची देवाजवळ पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे. त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल दोन्हीपैकी कुठलंही एक तेल घालायचं. त्यानंतर तो दिवा घराच्या बाहेर दक्षिणेकडे नेऊन प्रज्वलित करायचा, दिव्याला नमस्कार करायचा आणि एक श्लोक म्हणायचा. आता श्लोक मी म्हणून दाखवते, पण जर श्लोक तुम्हाला म्हणता येत नसेल किंवा श्लोक म्हणणं लक्षात राहणार नसेल तर तुम्ही मराठीत सुद्धा प्रार्थना करू शकता. आधी श्लोक ऐकूया. मृत्यूना पाशदंडाभ्याम कालेन श्यामयासह त्रयोदशाम दीपदानत सूर्यजः प्रियताम मम. याचा अर्थ असा आहे की त्रयोदशीच्या या दीपदानाने पाश आणि दंड धारण करणारा काळाचा अधिष्ठाता आणि श्यामला देवीसह असलेला सूर्यपुत्र यमदेव माझ्यावर प्रसन्न होऊ दे, असा या श्लोकाचा अर्थ आहे. पण तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने प्रार्थना करायची असेल तर हात जोडून यमधर्माचं स्मरण करायचं आणि प्रार्थना करायची की हे यमधर्मा, मला आणि माझ्या कुटुंबाला दीर्घायुष्याची प्राप्ती हो आणि आरोग्यदायी आयुष्याची प्राप्ती हो, यासाठी हा दिवा आम्ही तुला अर्पण करत आहोत. शेवटी देव भाव बघत असतो, तुम्ही कोणत्या पद्धतीचा अवलंब करताय त्याला फार महत्त्व नसतं. ही तर झाली यमदीपदान कसं करावं त्याबाबतची माहिती. पण यमदीपदानाबद्दल नक्की आपल्या कोणत्या ग्रंथांमध्ये उल्लेख केला गेला आहे तर स्कंद पुराणामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यामध्ये जो श्लोक आहे त्याप्रमाणे जो मनुष्य त्रयोदशीच्या रात्री दीपदान करतो त्याला अकाल मृत्यूचं भय राहत नाही असं म्हटलं गेलं आहे. त्याचबरोबर पद्मपुराण आणि धर्मसिंधू या ग्रंथांमध्ये सुद्धा यमदीपदान हे अकाल मृत्यू निवारण करणारं श्रेष्ठ कर्म म्हणून वर्णन केलं गेलं आहे. गरुड पुराणात सुद्धा यमदीपदानाचा उल्लेख आहे. त्यात असं म्हटलं गेलं आहे की यमदीपदान करणारा मनुष्य पितृऋणातून मुक्त होतो आणि मृत्यूनंतर यमयातना भोगत नाही. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की यमदीपदानाचा संदर्भ नक्की कोणत्या ग्रंथांमधून आला आहे आणि यमदीपदान का करावं. तुम्ही सुद्धा यंदाच्या धनत्रयोदशीला तुमच्या घरातल्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी यमदीपदान नक्की करा. या संदर्भात तुमच्या मनात आणखीन काही शंका असतील तर त्या कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही नक्कीच येऊ.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.